नमस्कार मंडळी, तर सर्वप्रथम आपल्याला हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळीच्या मनापासून शुभेच्छा आणि येणाऱ्या धुलिवंदनाच्या तुम्हाला सप्तरंगी अशा शुभेच्छा मी देते आणि आजच्या भागाला सुरुवात करते. तर आज आपण जाणून घेणार आहोत की प्रत्येक राशीनुसार आपण कोणत्या रंगाचा वापर हा धुलिवंदनामध्ये करायचा आहे. तर रंगपंचमीच्या दिवशी तुमची रास ही कोणती आहे आणि तुम्ही जर कोणत्या रंगाचा वापर हा रंग खेळताना केला तर त्याचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर चला तर मग सुरू करूयात. तर होळीच्या दिवशी तुमच्या राशीनुसार देवांना हे रंग अर्पण केल्याने कुंडलीमधील दोषांचा प्रभाव हा कमी होऊ शकतो. त्यामुळे कोणत्या राशीसाठी कोणता रंग हा शुभ आहे ते आपण जाणून घेऊयात आणि हे रंग राशीच्या स्वामीच्या ग्रहाच्या आधारे सांगितले जात असतात. तर मंडळी, होळीच्या दिवशी तुमच्या राशीनुसार आपल्याला देवाला रंग अर्पण करायचे आहेत आणि असे केल्यामुळे आपल्या कुंडलीतील दोषांचा प्रभाव हा कमी होऊ शकतो अशी मान्यता आहे. तर कोणत्या राशीसाठी कोणता रंग हा शुभ आहे ते आपण जाणून घेऊयात. तर मेष आणि वृश्चिक ही जी रास आहे त्याचा स्वामी आहे मंगळ, म्हणजे या दोन्ही राशींचा जो स्वामी आहे तो मंगळ हा आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी लाल किंवा गुलाबी रंगाने ही होळी खेळायची आहे. त्यानंतर पुढच्या राशी आहेत त्या म्हणजे वृषभ आणि तूळ ह्या राशी आहेत. तर ह्या दोन्ही राशींचा स्वामी आहे तो म्हणजे शुक्र. तर त्यामुळे चांदीचा रंग म्हणजे जो सिल्वर कलर आहे तो किंवा पांढरा रंग हा आपण देवाला अर्पण केल्यामुळे तो तुमच्यासाठी शुभ राहील. त्यानंतर पुढील दोन राशी आहेत त्या म्हणजे मिथुन आणि कन्या राशी. तर या दोन्ही राशींचा स्वामी आहे तो म्हणजे बुध ग्रह. हिरव्या रंगाने होळी खेळल्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद आणि शांती मिळेल. तर ह्या दोन्ही राशींनी हिरव्या रंगाचा वापर करायचा आहे आणि तो रंग त्यांनी देवाला अर्पण करून मग होळी खेळायची आहे. त्यानंतर पुढील रास येते ती म्हणजे सिंह रास आणि या राशीचा स्वामी आहे तो म्हणजे सूर्यदेव. तर त्यामुळे सिंह राशीच्या लोकांनी पिवळा किंवा नारंगी रंगाचा वापर हा करायचा आहे. त्यानंतर पुढील रास येते ती म्हणजे कर्क रास. तर कर्क राशीचा स्वामी आहे तो म्हणजे चंद्र. तर त्यासाठी त्यांनी पांढऱ्या रंगाचा वापर करणे हे शुभ मानले जात आहे. त्यामुळे त्यांनी पांढऱ्या रंगाचा होळी खेळताना वापर करायचा आहे. त्यांनी हा रंग देवाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर पुढील दोन राशी आहेत ते म्हणजे धनु आणि मीन रास. तर या दोन्ही राशींचा स्वामी आहे तो म्हणजे गुरु.
तर त्यामुळे या राशींसाठी पिवळा रंग हा अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. तर पिवळ्या रंगाचा तुम्ही वापर करायचा आहे आजच्या दिवशी. त्यानंतर शेवटच्या दोन राशी आहेत त्या म्हणजे मकर आणि कुंभ. तर या दोन्ही राशीच्या लोकांनी निळ्या रंगाने होळी खेळायची आहे. हा रंग तुम्ही देवाला अर्पण करायचा आहे, त्यानंतर होळी खेळायची आहे. आणि या दोन्ही राशींचा स्वामी आहे तो म्हणजे शनी. तर अशा प्रकारे प्रत्येक ग्रहाला तुम्ही बघू शकता की एक स्वामी आहे प्रत्येक राशीचा. आणि तुम्ही जर पाहिलं असेल किंवा नीट ऐकलं असेल तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की सूर्य आणि चंद्र हे एकेका राशीचेच स्वामी आहेत आणि राहू आणि केतू हे कोणत्याही राशीचे स्वामी नाहीत. तर बाकीचे जे ग्रह आहेत म्हणजे मंगळ ग्रह, बुध ग्रह, गुरु, शुक्र आणि शनी ग्रह हे प्रत्येकी दोन दोन राशींचे असे स्वामी आहेत. तर त्यामुळे मंडळी आता जे आपण रंग पाहिलेले आहेत ते प्रत्येका राशीचे जे स्वामी आहेत त्यांना अनुरूप असे हे रंग आहेत आणि तेच आपल्याला सुलभ असतात. त्याच्यामुळे आपण त्याच रंगांचा वापर करणं, त्या रंगांचा आपण देवाला अर्पण करणं ते रंग सर्वप्रथम आणि त्याच्यानंतर त्या रंगाने होळी खेळणं हे आपल्याला अत्यंत लाभदायक हे समजलं जातं. कारण आपल्या ज्या ग्रहांमुळे जी आपल्याला काही त्रास होत असेल तर त्याचा प्रभाव हा कमी होतो. तर त्यामुळे तुम्ही ह्या रंगांचा वापर हा नक्की करा. तर मंडळी आपल्या कुंडलीमधील ग्रहदोषांचा प्रभाव हा जर आपल्याला कमी करायचा असेल तर आपल्या राशीनुसार आता मी जे तुम्हाला क्रमाने जे रंग सांगितलेले आहेत ते रंग आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर होळी खेळण्यासाठी सुरुवात करायची आहे. आणि असं केल्यामुळे तुम्हाला बघा काहीतरी विशेष असे चांगले परिणाम नक्की पाहायला मिळतील. तर मंडळी ह्या वर्षी 13 मार्च म्हणजे आजच्या दिवशी होलिका दहन होईल आणि 14 मार्च रोजी होळी खेळली जाणार आहे, म्हणजेच आपली रंगपंचमी ही खेळली जाणार आहे. रंगांनी होळी खेळण्याच्या परंपरेशी अनेक पौराणिक कथा या जोडल्या गेलेल्या आहेत. फाल्गुन पौर्णिमेला होळीच्या रंगांशी खेळण्याची सुरुवात ही श्रीकृष्णाने आणि राधेने सुरू केली अशी पौराणिक अशी मान्यता आहे. या श्रद्धेमुळेच सर्वप्रथम भक्त हे श्रीकृष्णाला रंग अर्पण करतात आणि त्यानंतर होळीच्या सणाची ही सुरुवात होते. त्यामुळे अशी एक लोककथा सांगितली जाते की द्वापार युगामध्ये एके दिवशी बालकृष्णाने त्याची आई यशोदेला विचारले की राधा इतकी गोरी का आहे आणि मी इतका सावळा का आहे? त्यावरती यशोदा आई त्याला म्हणाली की तुम्ही राधेच्या रंगावरती कोणताही रंग लावू शकता असे तिने सूचित केल्यानंतर त्याने तिला कोणताही रंग लावू शकतो हे लक्षात ठेवले आणि बाळकृष्णाने राधेला रंग लावला आणि राधेनेही बाळकृष्णाला रंग लावला. अशा प्रकारे ब्रजमध्ये रंग खेळण्याची परंपरा ही सुरू झाली.
तर मंडळी, फाल्गुन पौर्णिमेला श्रीकृष्ण, श्रीनाथजी, बालगोपाल किंवा भगवान विष्णू आणि महालक्ष्मी यांची विशेष अशी पूजा केली जाते. त्यांना छान असा अभिषेक केला जातो आजच्या दिवशी. तसेच अनेक जण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा सुद्धा करतात. शिवाय तुम्ही जर सत्यनारायणाची पूजा करणे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही सत्यनारायणाची कथा सुद्धा वाचन करू शकता किंवा श्रवण करू शकता. हे सुद्धा अत्यंत फलदायी ठरतं आणि शुभ समजलं जातं. तर आजच्या दिवशी अनेक लोक शिवलिंगाची रुद्राभिषेक करून पूजा सुद्धा करतात. तसेच या दिवशी नदीमध्ये स्नान करणे, दानधर्म करणे हे सुद्धा अत्यंत फलदायी ठरतं. तर मंडळी, फाल्गुन पौर्णिमेला शास्त्रांमध्ये अजून एक गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे आजच्या दिवशी झोपाळा पाहण्याचे विशेष असे महत्त्व सांगितलेले आहे. तर आजच्या दिवशी भक्तिभावाने झोपाळ्याचे दर्शन घेणाऱ्या भक्तांना सर्व इच्छा देव पूर्ण करतात असे सांगितले जाते. त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री भगवानांना सुंदर अशा फुलांनी सजवलेल्या झोपाळ्यामध्ये स्थानापन्न करायचे आहे. त्यांची यथाशक्ती अशी छान तुम्ही पंचोपचारी पूजा करून बालकृष्णाला तुम्ही झोपाळ्यामध्ये बसवून झोपाळा छान असा फुलांनी सजवायचा आहे आणि झोके छान बाळकृष्णाला आपल्याला छान असे झोके द्यायचे आहेत. तर अशा सजलेल्या झोपाळ्याचे दर्शन घेणे हे आजच्या दिवशी खूप शुभ मानलं जातं. तर तुम्ही श्रीनाथजी जर तुमच्या घरी असतील तर त्यांची सुद्धा आज झोपाळ्यामध्ये त्यांना स्थापन करून त्यांची सुद्धा आज पूजाही करू शकता. जर तुमच्याकडे झोपाळा नसेल तर तुम्ही आजच्या दिवशी झोपाळा सुद्धा हा खरेदी करू शकता. बाळगोपाळासाठी झोपाळ्यात एक खास असं आसन तयार करा. तुम्ही त्यानंतर बाळकृष्णाला छान असा अभिषेक केल्यानंतर छान लाल किंवा पिवळे वस्त्र हे बाळकृष्णाला परिधान करा. ओम क्रूम कृष्णाय नमः या मंत्राचा जप करा आणि भगवानांना फुले अर्पण करा. तुळशी सुद्धा आपण आजच्या दिवशी भगवानांना अर्पण करू शकतो आणि लोणी आणि साखरेचा हा त्यांचा अत्यंत आवडता असा नैवेद्य आज श्रीकृष्णाला आज आपण अर्पण करायचा आहे. त्यानंतर छान असे बाळाला झोके द्यायचे आहेत, म्हणजेच आपल्या बाळकृष्णाला सुंदर अशा पाळण्यामध्ये सजवून त्यांना झोके द्यायचे आहेत आणि धूप दीप लावून त्यांची आरती करायची आहे. आणि पूजेच्या शेवटी अर्थातच नेहमीप्रमाणे आपण कोणत्याही ज्ञात किंवा अज्ञात चुकांसाठी त्यांच्याकडून क्षमा याचना करायची आहे. आता जो तुम्ही स्क्रीनवरती श्लोक पाहत आहात त्याचा अर्थ असा आहे की होलिका दहनाच्या पवित्र अग्नीत नकारात्मक शक्तींचा नाश करून झोपाळा पाहिल्याने जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी येते. त्यामुळेच मंडळी, आजच्या दिवशी आपल्याला होलिका दहन करायचं आहे आणि बाळकृष्णाची विशेष अशी आपल्याला सेवा करायची आहे. आजच्या संपूर्ण दिवसामध्ये श्रीकृष्णाचा आपल्याला जितका जास्त वेळा जप करता येईल तितकं नामस्मरण करायचं आहे आणि त्यांना छोट्याशा अशा त्यांच्या झोपाळ्यामध्ये बसून त्यांना झोके द्यायचे आहेत आणि झोपाळ्याचं दर्शन आजच्या दिवशी हे आपल्याला घ्यायचं आहे.
तर मंडळी, फाल्गुन पौर्णिमेला आपल्याला कोणकोणती शुभ कार्य करायची आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. तर आजच्या दिवशी आपल्याला मारुतीला सुद्धा दिवा लावायचा आहे, हनुमान चालीसा आणि सुंदरकांड यांचे पठण करायचे आहे. याशिवाय तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही ओम श्री रामदूताय नमः या मंत्राचा जप सुद्धा आजच्या दिवशी करू शकता. भगवान श्रीकृष्णाला सुद्धा आज आपण अभिषेक करायचा आहे आणि त्यांची विशेष अशी आज आपण सेवा करायची आहे, कारण आजचा होळीचा सण हा त्यांनाच समर्पित आहे. याशिवाय भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा राहावी म्हणून त्यांना आज तुळशीपत्र व्हायची आहेत आणि जितकं जास्त होईल तितकं आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर गोठ्यातील गायींसाठी पैसे आणि हिरवे गवत ही आज दान करायचे आहे. याशिवाय आज आपल्याला अन्नदान आणि आपल्याला इतर कपडे किंवा पैसे, चप्पल, छत्री, बूट या गोष्टीसुद्धा आजच्या दिवशी आपण दान करू शकतो, कारण आजच्या दिवशी अन्नदान आणि इतर कोणत्याही दान जे आपण करतो त्याला विशेष असे महत्त्व आहे. तर आजच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे सुद्धा शुभ मानले जाते. तर ज्यांना नदीमध्ये स्नान करणे हे शक्य नाही त्यांनी घरी गंगाजल वापरून पाण्यामध्ये मिसळून त्याचे स्नान करायचे आहे आणि स्नान करताना सर्व तीर्थक्षेत्रांचे हे ध्यान करायचे आहे. याशिवाय शिवलिंगाला सुद्धा आजच्या दिवशी जल अर्पण करणे हे शुभ मानले जाते. त्यामुळे आज पिंडीवरती सुद्धा अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आपल्याला आणि बिल्वपत्र व्हायची आहेत, पांढरी शुभ्र अशी फुलं अर्पण करायची आहेत आणि महादेवांची सुद्धा आजच्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे.
तर मंडळी, होळीच्या रात्री आपल्याला आवडत्या अशा इष्ट देवतेचा मंत्राचा जप केल्याने पूजा लवकर यशस्वी होते. या पूजेचा शुभ परिणाम भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात असे सांगितले जाते. गुरुमंत्राचा जप हा संयमाने करायचा आहे. तसेच होळीच्या रात्री केलेल्या मंत्राच्या जपाचा प्रभाव हा वर्षभर आपल्याला पाहायला मिळतो. म्हणूनच होलिका दहनाच्या रात्री आपल्या आवडत्या देवतेची आज पूजा करायची आणि मंत्रांचा जप करण्याची परंपरा आपल्याला पूर्वापार पाहायला मिळते आणि या रात्री केलेली प्रार्थना ही आपल्याला लवकर पूर्ण होते असे मानले जाते. त्यामुळे आज आपल्याला जास्तीत जास्त प्रार्थना देवाची करायची आहे, उपासना करायची आहे आणि फाल्गुन पौर्णिमेच्या रात्रीचे धार्मिक महत्त्व हे दिवाळी आणि नवरात्री तसेच महाशिवरात्रीच्या रात्री इतकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे या सणांमध्ये रात्रीची पूजा करण्याची परंपरा आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे आज रात्री आपल्याला जर शक्य असेल तितकी जास्तीत जास्त आपल्याला देवाचे नामस्मरण हे करायचे आहे. तर या दिवशी पूर्वजांची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे, कारण अनेक लोक आजच्या दिवशी तर्पण आणि दानधर्म करत असतात. असे मानले जाते की या तारखेला केलेले कर्म हे पूर्वजांना प्रसन्न करतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देतात. एका पौराणिक कथेनुसार नारदजींच्या सल्ल्यानुसार युधिष्ठिराने फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी अनेक कैद्यांना माफी केली होती आणि बंदिवानांना सोडल्यानंतर होलिकाचे त्यांनी दहन केले होते. तर होलिका दहनाच्या पवित्र अग्नीत नकारात्मक शक्तींचा आज आपल्याला नाश करायचा आहे आणि झोपाळा पाहून आपल्याला आनंद आणि आपल्या घरात समृद्धी यावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तर यावर्षी उत्तरा फाल्गुनी नक्षत्रासह शूल योग तयार झालेला आहे. या संयोजनामध्ये तुमच्या राशीनुसार रंग वापरणे हे अधिक फायदेशीर ठरू शकते. तर त्यामुळे रंगपंचमीच्या दिवशी तुम्हाला सांगितलेल्या रंगांचा वापर हा तुमच्या राशीनुसार नक्की करा.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. राधे राधे, हरे कृष्णा.